मी नाराज नाही, मतदारसंघातील कामं करण्यासाठी परतलोय. अधिवेशनादरम्यानच्या नाराजी नाट्यानंतर आमदार प्रकाश सोळुंकेंचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळुंके यांना मंत्रिपद मिळालं नसल्यानं ते नाराज असल्याचं बोललं जात होतं. सोमवारी अधिवेशन संपल्यानंतर सोळंके यांनी नागपूरहून थेट माजलगाव गाठलं. त्यामुळे प्रकाश सोळंके यांची नाराजी दिसून येत होती. परंतु या नाराजी नाट्यावर प्रकाश सोळंके यांनी आता स्वतः स्पष्टीकरण दिलंय.
नाही, नाराज वगैरे काही नाही आहे. मी हे अधिवेशनामध्ये सरकारी कामकाज आणि सप्लिमेंटरी म्हणजे पुरवणी मागण्या या दृष्टीनं कामकाज होणार आहे. याच्यामध्ये प्रश्नोत्तरं नाहीत, लक्षवेधी नाही, चर्चाही काही फार विषयावर होईल असं वाटत नाही. त्याच्यामुळं काही मतदारसंघातले काही कामं महत्त्वाची होती म्हणून मी परत आलेलो आहे. कारखान्याची वगैरे काही कामं महत्त्वाची होती, त्यामुळं इकडं येणं मी जास्त गरजेचं वाटलं म्हणून मी आलेलो आहे.
तुमची सिनियरिटी आणि अनुभव पाहता तुम्हाला मंत्रिपद मिळायला हवं होतं असं समर्थक तुमचे म्हणतात, समर्थक नाराज आहेत.
नाही, आता समर्थक नाराज असणं साहजिक आहे, परंतु शेवटी प्रत्येकजण आपली बाजू मांडत असतो आणि त्याच्यानंतर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतात. त्याच्यामुळं आता एकदा पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतल्यानंतर तो पक्षाचा निर्णय अंतिम मानून आता पुढं जायचं असतं. त्याच्यामुळं नाराजी वगैरे काही त्याच्यामध्ये मी नाराज आहे असं काही नाही आणि पक्षाने घेतलेला निर्णय हा योग्यच असतो असं म्हणून पुढं जायचं असतं.
तुम्ही असेल, छगन भुजबळ असतील, दोघांनाही डावललं, दोघेही सिनियर आहेत.
नाही, आता डावललं वळसे पाटील आहेत, ते नाही डावललं. तसं म्हणजे एक काहीतरी विचारांती नव्यानं संधी द्यावी म्हणून निर्णय घेतला असेल पक्षाने कदाचित, त्याच्यामुळं सिनियर लोकांना थांबावं लागलं.
अशामध्ये अजित पवारांची भेट झाली?
नाही, माझी काही भेट झालेली नाही. काल ते अधिवेशनात नव्हते दिवसभर आणि अधिवेशन संपल्यानंतर मी माजलगावकडं निघून आलो, त्याच्यामुळे माझी काही भेट नाही झाली.
मात्र एक नाराजी किंवा एक खदखद चेहऱ्यावर तुमच्या स्पष्ट दिसते.
आता चेहऱ्यावर खतखत तुम्हाला दिसते, मला काही दिसत नाही. आणि तसं काय असतं तर मी सांगितलं असतं ना, तसं नाही, काही नाही, नाराजी वगैरे काही नाही. आता मतदारसंघात पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलो आहे, त्यामुळं <clears throat> ज्या लोकांनी विश्वासाने मला आमदार केलं आहे त्या लोकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत माझ्याकडून त्या पूर्ण करण्यासाठी मी आता कामाला लागणार आहे.